नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
बघू शकता आणखी जे आहे तीन शव या ठिकाणी आणण्यात आलेले आहे. आपण बघू शकता पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये हे तीन आणखी शव आणण्यात आले आहे. आपण बघू शकता ही एक ॲम्ब्युलन्स दिसून येत आहे. अ, ही ह्या ॲम्ब्युलन्समध्ये अ, अ, जे आहे ते आपण बघू शकता. या ॲम्ब्युलन्समध्ये एक शव आहे आणि हे ॲम्ब्युलन्समध्ये आहे, म्हणजे जवळपास सगळेच शव या ठिकाणी आले आहे आणि यानंतर आता त्यांचा अंतिम संस्कार होणार आहे. खूपच दुर्दैवी घटना जी आहे या ठिकाणी घडलेली आहे. बघू शकता धामणा गावामध्ये एक मोठी अशी खूप दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि लोकांची गर्दी सुद्धा मोठी या ठिकाणी दिसून येत आहे. सगळे शव जे आहे पोलिसांच्या बंदोबस्तामध्येच या ठिकाणी आणण्यात आलेले आहे. बघू शकता संपूर्ण दृश्य आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. बिलकुल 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 या ठिकाणी बघू शकता पोलीस बंदोबस्त सुद्धा मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा आहे. वाहतूक पोलीस आहे, पोलीस म्हणजे कुठल्याही प्रकारचं लॉ अँड ऑर्डर या ठिकाणी इश्यू होऊ नये यासाठी पोलिसांचा सुद्धा मोठा बंदोबस्त या ठिकाणी आहे. हायवेवर असल्या कारणानं सगळी वाहतूक जी आहे हे सगळे पोलीस व्यवस्थित या ठिकाणी सांभाळत आहे, कारण हायवेवर कुठल्याही प्रकारचं वाहतूक अडथळा निर्माण होऊ नये यासाठी आपण बघू शकता पोलिसांचा सुद्धा बंदोबस्त मोठा आहे. हा हायवे रस्ता आहे म्हणून पोलिसांचा सुद्धा बंदोबस्त आहे. आणि ही संपूर्ण जे दृश्य आहे थेट थेट जे आहे दृश्य आम्ही या ठिकाणी हे तुम्हाला धामण्या गावामधून हे तुम्हाला दृश्य दाखवत आहोत. आता सगळे जे शव हे शव आहे मृतकांचे शव या ठिकाणी आणण्यात आलेले आहे. हे दृश्य खूप घटना गंभीर आहे आणि दुःखद असं हे दृश्य जे आहे मी तुम्हाला धामणा गावामधून दाखवत आहो. दुःखद असं हे दृश्य या गावामध्ये आहे.
काल जे आहे या ठिकाणी अ, एका चामुंडी जे बारूद कारखाना आहे त्या बारूद कारखान्यामध्ये अ, स्फोट झाला आणि त्यामध्ये जे आहे सहा लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि तीन अ, जे कर्म कामगार आहेत ते गंभीर जखमी झाले. पोलिसांचा सुद्धा मात्र अ, या ठिकाणी बंदोबस्त आपल्याला दिसून येते. हायवे रोडवर कुठल्याही प्रकारचा अडथळा निर्माण होऊ नये त्यासाठी जे आहे पोलीस सुद्धा अ, बंदोबस्त ठेवत आहे. अ,
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.